नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील भगवान देवकर यांच्या वांग्याच्या शेतीत आढळला दुर्मिळ जातीचा कीटक. हा कीटक पतंगाच्या आकाराचा दिसत आहे, मात्र याचे परिणाम दुष्परिणाम दिसून येत नाहीत. या कीटकाची गुगलवर माहिती सर्च केली असता असे समोर येते. चित्रातील कीटक हा ओलिंडर हॉक मॉथ आहे. हा एक प्रकारचा पतंग आहे, फुलपाखरू नाही. जात डॅफनिस नेरी, कुटुंब स्पिंगिडे, सामान्य नावे याला ओलिंडर हॉक मॉथ किंवा आर्मी ग्रीन मॉथ असंही म्हटलं जातं. वैशिष्ट्य म्हणजे हा एक पतंग आहे ज्याचे पंख सुमारे तीन इंच लांब असतात. हे सहसा संध्याकाळच्या वेळी सक्रिय असतात. फुलांमधून अमृत शोषून घेताना हमिंगबीसारखं दिसू शकतात आणि फुलांमधून अमृत शोषून घेताना हमिंगबीसारखे दिसू शकतात. या पतंगाची अळी ओलियंडरच्या झाडाची पाने खाते, जे एक विषारी वनस्पती आहे, परंतु या अळ्या त्यावर रोगप्रतिकारक असतात, अशी माहिती सध्या नेटवरून समोर येते आहे. याबाबत शंका कुशंका व्यक्त होत आहेत. याबाबत आम्ही कोणतीही पुष्टी करत नाही.
नमस्कार, मी एक भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे. माझ्या या वांग्याच्या आणि पावट्याच्या शेतामध्ये आज मी वांगे आणि पावटा तोडत असताना असा एक दुर्मिळ पतंग आढळून आला आहे. हा एक वेगळाच फुलपाखरू आहे का पतंग आहे हे काय ओळखून येत नाही. गुगलवर सर्च केले असता ते म्हणतात की हा पतंग आहे, हे फुलपाखरू नाही. पण हे आगळं वेगळं दुर्मिळ असं फुलपाखरू का पतंग आहे हे आढळून आले आहे.